नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. छोट्या पडद्यावर सध्या अनेक नवीन मालिका सुरू होत आहेत. स्टार प्रवाहावर हळद रुसली कुंकू हसलं तर झी मराठीवरून कमळी विण दोघातील ही तुटेना यासारख्या मालिका लवकर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. दरम्यान त्यामुळे या मालिकांतून कोणते नवनवीन चेहरे किंवा कोणते प्रसिद्ध कलाकार झळकणार याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये आहे. लवकरच सुरू होणाऱ्या या मालिकांमध्ये काही प्रसिद्ध कलाकारांची वर्णी लागली आहे. छोट्या पडद्यावरील या नवीन मालिकांमध्ये अभिनेत्री छोट्या पडद्यावरील या नवीन मालिकांमध्ये अभिनेत्री तेजश्री प्रधान, सुबोध भावे, समृद्धी केळकर, अभिषेक रहाळकर, निखिल दामले, विजय बाबर हे टेलिव्हिजनवरील लोकप्रिय कलाकार झळकणार आहेत. अशातच आता छोट्या पडद्यावरील अजूनही एक प्रसिद्ध अभिनेत्री एक नव्या मालिकेतून झळकणार असल्याचं म्हटलं जात आहे. ही अभिनेत्री म्हणजे आई कुठे काय करते प्रेम रुपाली भोसले. तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक पोस्ट शेअर केली आहे. त्यामध्ये तिने ती लवकरच एका नव्या कलाकृतीमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे असं सांगितलं आहे. अभिनेत्रींना तिचा एक फोटो पोस्ट करीत त्याला प्रेक्षकांची उत्सुकता वाढणार कॅप्शनमध्ये दिले आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे हे खाली कमेंटमध्ये नक्की शेअर करा.